तर पुण्याचं जुळं शहर म्हणजे पिंपरी चिंचवड आणि पिंपरी चिंचवडमध्ये पावसाचा जोर अजूनही कायम दिसतोय. अनेक घरांमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा पाणी घुसल्याची घटना घडलेली आहे. लाल टोपी नगर भागामध्ये पहाटेपासून नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. पाणी घराबाहेर काढण्याचे नागरिकांचे प्रयत्न सुरू आहेत. या नागरिकांना महापालिका प्रशासनाकडून कुठलीही मदत मिळत नाहीये अशा प्रकारे प्रतिक्रिया येतात. पावसाचा जोर अजूनही कायम आहे आणि याच पद्धतीनं जर पाऊस सुरू राहिला तर अनेक घरांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लाल टोपी नगर या भागामध्ये पावसामुळे निर्माण झालेल्या या गंभीर परिस्थितीचा ही गंभीर परिस्थिती आपण पाहतो या दृश्यांमध्ये. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
पिंपरी चिंचवडमध्ये पावसाची बॅटिंग सुरूच आहे. गेल्या चोवीस तासात शहरामध्ये एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस पडलाय. अजूनही पाऊस जो आहे तो सुरूच आहे. मी सध्या लाल टोपी नगरमध्ये आहे. या ठिकाणी पावसाचा जोर किती प्रमाणात आहे हे पाण्याच्या प्रवाहावरून लक्षात येत असेल. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सखल भागामध्ये आणि डोंगर उतार असल्यामुळे या ठिकाणाहून पाणी जे आहे वेगात येत आहे. अनेक घरांमध्ये पाणी जे आहे ते शिरलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय एक दोन फुटापर्यंत काही घरांमध्ये पाणी जे आहे ते शिरलेलं आहे. नेमकी या नागरिकांची काय भावना आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, पाणी जे आहे ते घरामध्ये शिरलेलं आहे, कोणी मदतीला आलंय का आणि काय मागणी आहे?
कोणी मदतीला आलेलं नाहीये आणि आम्हाला इच्छा आहे की आम्हाला कोणीतरी मदतीला यावा. आता आम्ही रात्रीपासून असं बसलेलं आहे आणि आमच्या घरात पहाटेपासून पाणी सुरू आहे, चालूच आहे पाणी.
एकंदरीतच आपण पाहू शकतोय की लाल टोपी नगरमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी घरं आहेत त्याच्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. कसलीही मदत जी आहे ती नागरिकांना सध्या मिळत नाही. लवकरात लवकर प्रशासनाने मदत करावी अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.